झाल्या 5 जणी.
मी लावू का?
लाव की.
जग पाणी थोडं.
तर आता बघा देवदेवाचा कार्यक्रम झालेला इकडं, जेवण वगैरे झाली आणि आजी आलती बघा. तर ही माझी आजी बघा, पप्पाची मम्मी, आणि ही तिची बहीण आहे आजीची. तर आता जेवण वगैरे झाली आणि आता आजी निघाल्यात गावात, त्यामुळे आई पण निघाली, हळदी कुंकू लावलं. आणि तसंच आता कोमल मामी पण आल्यात बघा इकडं, छकू आहे.
निमी माणसं चालली, निमी माणसं आली.
हा, आणि मम्मीचं तर काय कामच चालू आहे इकडं भाकरी बनवणं.
ए भास्कर, भाकरी आता.
इकडं पिलिया आहे, पिलिया हाय बोल.
बस करू का?
भास्कर.
इथं केशव मामा, केशव आणि वहिनी आता इतक्यात आले. त्यांनी गारट्याचं
नमस्कार.
आता इतक्यात स्वागत झालंय मित्रांनो.
बोलवलं. हा, शब्दाला मान दिला. 10 वेळा बोलवलं तेव्हा एकदा मान दिला.
10 वेळा बोलावलं का?
हा, 10 वेळा बोलावलं.
सकाळपासून फोन करते मी सकाळपासून.
येतो म्हणलं होतं का नाही तुला?
लय बोलतो बघितलं नाही मला व्हिडिओ बघितलाय.
येतो आधी नाही म्हणला, नंतर फोन केलं, नंतर हा म्हणला.
येऊ का बाय कोमल? येऊ का?
ही आणि आई बघा शिदुरी सोडायला पण आलत्या.
ए पिलांनो,
प्रत्येक वेळेस काय कार्यक्रम असेल त्यावेळेस आई आणि माझी जाऊ ज्योती त्या दोघी जणी असतात. माझी एक जावई सासूबाई ह्या असतात आणि ह्या त्यांच्या बहीण आहेत. आता आले तर आजच त्या पण त्यांना पण आणलं होतं रानात. त्यांचं मालक बाहेर येतं म्हणजे आमचं काका. तर ही प्रत्येक कार्यक्रमाला असते, प्रत्येक व्हिडिओत पण मी दाखवते.
भाकर करावले का?
नाही, गॅस बंद केलाय मी, गॅस बंद केलाय.
करा करा ना.
सगळ्यांना जेवण खावणं घातली. आता जेवण खावणं करून ही चालले ती गावात आणि आम्ही थांबणार आहे इथंच. तर भैया आणि सागर चालले त्यांना सोडवायला गावात.
सोडवायला अंधार इंधारच आहे ना.
अंधार इंधारच. वहिनी वहिनी गाठून आले तर वहिनीला लगेच काय जेवायला नाही.
चला.
वहिनीसाठी आता चहा बनवते, चहा देते प्यायला.
चला तेवढं बाहेर.
बाय.
येता, बाय बाय.
गरम गरम घाल जरा.
सुपारीला नव्हतं आला तुम्ही का?
नाही, येईल लग्नाला.
लग्नालाच होय.
लग्नाला येऊन आता डायरेक्ट.
बर.
डायरेक्ट लग्नाला काय जाऊ का?
बर बर हा.
तुम्ही जाताय सोडवायला का नाही?
नाही, काय ह्यांनी चालत.
नाही, आता जर आलं कुणी तर वर वर जेवाय घालून का?
एकटाच होय.
जेवाय घालतात. हो काय पानाचा वेल, हो पानाचा वेल.
नाही नाही, मग दोघांना जाऊ दे ना.
अगो बाय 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 बाय, लय भारी झाला गाड्या.
हा मग.
सागर एकटा नाही येताना, त्याच्यामुळे तू पण जा.
चांगला झाला. आता उलटा लय मोठा होऊन तिकडं वर जाईल.
डबल गाडी घेऊन जावा.
हा, वर जायला आता स्लॅब वर लावायचं त्याला.
अंधार इंधारच
लावा लावा.
हम्म.
नाही.
जाऊ का पिलांनो?
इकडं सूर्य काढलेला रविवारी.
बाय बाय, जाऊ. बघू किती.
सागर चाललाय सोडवायला. केशवला म्हणलं येताना सागर एकटाच आहे, त्याच्यामुळे तू पण जा, एकाला दोघं होत्या. हा, एक जण एका गाडीवर, एक जण
हा, ह्या गाडीवर
हे पण गाडी होती का?
एका गाडीवर बसा.
नको, एक्स्ट्रीम वर नको. इकडं शंभू.
मग तू ऐक ना, दाजींची पप्पांची गाडी घे ना.
मामा पण चालत तर इकडं आजोबा इथं बघा, ह्यांची अशी गाडी, त्यामुळे म्हणलं ह्यांच्या गाडीवर नको. इकडं दोघींना बसवते ह्या गाडी एक, ह्या गाडी एक.
नाही रे, नाही.
तिकडं आजोबा इथं जेवण वगैरे झालं आणि निघाल्यात आता.
त्यांना एकट्याला नाही, रस्ता लय खराब होतो.
हम्म?
अशा गाडीला मला नाही करायचं.
काय ती
आम्ही
ह्या गाडी
पिशवी?
दोघी जणी एका गाडी बसतो नाही तर
हा, ती गाडी ह्या एक्स्ट्रीम वर कसं बसताना
नीट व्यवस्थित दमाने दोन्हीकडे दोन पाय टाकून बसा.
नाही देऊ ना सागर मग. गेलं की गेल्या फोन कर.
कसं चाललं ते बघा.
हा, फोन करा.
सेफ्टी.
गेल्यावरती करा फोन.
बरे, आपले एकाला दोघं सोडवलं
हा, तेच ना मग एकट्याला येऊस तर एकाला
हा, आजोबा आपलं चाललं तर अंधार इंदायचं.
काय गाडी पुढे काकाला दिसत नाही जरा.
आजोबा दमाने जावा.
दमाने लगेच या.
लगेच चहा बी करून.
ए, नीट बसा सागर, दमाने या.
चाललं तर बघा, सोडून येतो मी.
चहा प्यायच्या जरा घडी भर लागते. चहा बी तुमच्या नानाला बोलू तर चहा करते.
मोंटे, तू नको जाऊ, थांब इथंच.
चला आता ही आई आणि सासूबाई त्यांच्या बहीण मेहुणं सगळी गेली गावात. भैया सागर तुम्ही थांबतायत ना? हा, हे थांबते ती, कारण उशीर लय झालेला आहे, जेवण केलंय, थंडी पण लय वाजती सकाळ सकाळ पहाटे उठून.
थांबतात. आता पार 7:30 वाजले. सरांना सांगितलं पण सर काय आलं नाही तर.
सरांनी लय कारण सांगितली भारी. सर व्हिडिओ बघताना शिंदे सरांनी कारण सांगितलं, चालतंय म्हणलं. नंतर दवणे सरांनी पण नंतर फोन करून कारण सांगितलं, म्हणले आज यायला जमायचं नाही. म्हणलं देव देव आजच आहे, उद्या नाही. उद्या जरी आलात तरी उद्या मग वेगळं काहीतरी करावं लागेल म्हणलं. नाही म्हणलं तसं काय नाही, पण आज जरा आज जायचंय अर्जंट म्हणले, चालतंय म्हणलं, असं काय अडचण नाही. नंतरच्या देवदेवाला डायरेक्ट असं आधी मध्ये येतातच, पण देवदेवाचा कार्यक्रम म्हणजे ह्याच्यात कसं सगळी येत जातात ना.
नंतर कधी.
ए काय नाही करत ती, चला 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 चला.
चला. इकडे जॅकेट मध्ये भांडणं करतात, त्यामुळे ह्यांना काही घरात येऊन देणार मी.
कार्तिकीला नाही आणलं बघा केशवने. चला.
शंभू थांबलाय तिकडं. ती बोकडाच्या वासाने, मटणाच्या वासाने माझं डोकं दुखायला लागलंय.
तू खात नाही ना त्याच्यामुळे.
इकडं गरम करायला ठेवलंय.
चल मी आत दूध घेऊन आली, दूध आणते, चहा ठेवते.
कुठलं दूध आणता?
फ्रीज मधनं.
जरा
मामीला वाटलं कुठं जायचं त्याचा. ती मम्मी मग ना, मम्मी ते एवढं चालूच आहे बघा, ती ही ही भाकरीचं.
दूध तिला मागाशीच म्हणलं मी चहा ठेव, हिने ठेवला नाही. मग आता मीच ठेवते चहा. दूध आणते म्हणलं, दूध पण टाकलं.
मग माझं सुरू झालं शिका.
हा, संध्या ईदूच्या टायमाला हिला काय होतं काय माहिती बाया. ह्याची चहा.
हा करा. बाकी सगळी पातेली काय अशी, ही अशी खरकटी, ही काय तरी, ह्याच्यात तरी बघा.
चुलीवरती भाजी बनवली आहे, चुलीवरची भाजी आहे. ह्यांना जेवायला घाला वहिनी.
ई कशी दिसते काळी भंगार.
काय काय कर, प्लेट दी त्यातल्या मामीना, ह्यांना जेवायला देत्यात.
हा का प्लेट देऊ.
चहा कोण कोण घेणार?
यश हा कोण घेणार आहे जावा? मी मेहंदी काढली बघा ही अशी.
हा
माझ्या संपलाय आता.
हो, बाजरीच्या भाकरी.
भारत भारत भाऊला एक फोन करून सांगा.
काय
हा. टाकू का बॅलन्स टाकू का?
माझ्या बॅलन्स टाक टाक.
बॅलन्स टाका की.
होय, ही बाजरीच्या भाकरी कुठे येतो?
बाजरीच्या भाकरी खाली येत, त्याच्या खाली पोळ्या येत आणि वरती मग ज्वारीच्या भाकरी आहेत.
ही बघा बाजरीच्या भाकरी.
पोळ्या पण केल्यात वहिनी, पोळ्या सकाळी मग निवदाला हे केलेलं पुरण शिजवलेलं शिल्लक होतं ना.
हम्म. मग साय पण टाकली काय तू त्यात?
मग सकाळपासून भजी कुरडया. हा हा टाकली
साय. चला, ह्याच्यात भजी, शेंगदाणा, कुरडया बिरडया सगळे ह्याच्यात येतं.
भजी कुरडया.
आणि इथं मिठाचं मटण ठेवलंय बघा हे.
घे खाली घे आता, ती लागलच लेकराला.
तिळगुळ बघा. ते असं मिठाचं नाही बया.
तिळगुळ खायचंय का आता?
आता हे मिठाचं मटण घेते मी खाली असं. हा.
पिल्याला आणि छकूला काय खायचंय तेवढं त्यांना पोटभर खायला घाला. मिठाचं खाऊ द्या नाही तर तिखट खाऊ द्या.
पिलू. इकडे बघा, इकडे छकुला कार्तिकीने आणलं.
लेकरं जास्त करून मिठाचं नको म्हणतात, तिखट
इकडे छकू आणि इकडे पिलिया. पिलिया, तुझं नाव काय रे? जंबरनाथ. पिलिया.
जमणार नाही.
मग काय?
शिवाय.
शिवांश. त्या डोळ्याला काय झालं? पाणी. इकडं पिलिया. तर चला आता सोमा मामा पण यायचे. तर सोमा मामा कुठे आलेत काय माहिती. होय, सोमा मामा कुठे आहेत का?
मामाच काय सांगता येत नाही, येतोय का नाही.
असू द्या, म्हटलं आलं बारामतीचं आलं कोणतरी.
नक्की नाही आलं तरी येईन म्हणला, नाही तर नाही येणार.
आलं तर येतं, नाही तर नाही.
ए चल.
तर चला, ब्लॉगला इथं चेंज करते. आणि पप्पाच्या मोबाईलमधला काय बॅलन्स संपला वाटतं, त्यामुळे पप्पा गेला वाटतं बोलवायला. इकडं आपला शंभूई. तर झालं जेवण, आता झोपा. सकाळ सकाळ लवकर जायचं. तुझं पण पेपर आहेत ना? माझं पण टेस्ट चालू आहे. तर चला, ब्लॉगला इथं चेंज करते. बाय. आणि अजून एकदा मम्मीकडे जाऊ. थांबा. इकडे ह्यांना तिथे कार्टून लावून काय द्यायचे बाई.
अगं काय ती शिगडी चालू आहे, भाजी उकळते का?
कुठे काय माहिती बाई, आम्हाला तर माहिती बी नाही.
शिगडी चालू आहे की.
चहा झाला. आता व्हिडिओला एंड कर, चल.
हा.
एंड कर.
चला, राहिलेली सगळीजण आता जेवण करून घेतो. आमचा देवदेव पुसाच्या महिन्यातला छान असा पार पडलेला आहे.
काय बघताय?
काय काय काम केलं वा? काय?
माझं डोकं दुखायला लागलं हो.
तुमच्या इकडे पण वहिनी तुम्ही घालतात निवड नारळ करतात ना पुसाच्या महिन्यात?
आखाड्यात असते पुसत नाही.
पुसाच्या महिन्यात पण असतं की आखाडात लक्ष्मी आईला असतं आणि ह्या महिन्यात आहे ना पुसाच्या काळू आईला असतं.
असू द्या, चला. ह्यांचं चाललं असंच असं संभाषण. तर मी व्हिडिओला एंड करते. बाय.
आम्ही प्रत्येक वर्षातून दोनदा असतं बघा आखाडाच्या.
का गेला होतो.